नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे बारा वाजलेत आणि आज जर आपण चाललोय ओढ्यावर. आता कसं पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत, पावसाने जराशी दांडी मारले चार पाच दिवस, पण पावसाचे दिवस तर सुरू झालेत. तर लास्ट टाईमला आपण एकदा गेलेलो नवनाडीच्या बाजूस, तिकडे बघितलेलं पाणी वगैरे किती. आता कसं आहे, इकडे पाऊस सुरू झाल्यावर पोहायचे दिवस, तर डुबवशावर म्हटलेलं एक राऊंड मारून येऊया. अजून साखळी गेलेली नाही, थोडं कचरा वगैरे असेल बहुतेक, पण तरी बघूया, एक राऊंड तर होईल, जंगल सफर पण आणि एक पोहायचं पण होईल. जर मासे कुठे छोटे मोठे भेटले तर जाळं पण घेतलेलं आहे. आता कसं दगड्यामारून मासे पकडू शकतो आपण, पाणी कमी झालं आहे. तर इकडे रोशन आहे, बंड्या आणि बटर, आणि या बाजूला इकडे प्रमोद आहे.
बेटा हाय.
तर असे हां दोन प्लेयर संगमेश्वरला गेलेत, बारको आणि शुभम, दोघं जण गेलेत. तर चला जाऊया हळूहळू. पाऊस रिमझिम रिमझिम चालू झाला, सकाळपासून पूर्ण ऊन होतं, आता पण आलाय तो पण काय एवढा मोठा नाही, गायब होईल. वाटेला पातेरा बघ कसा पडला आहे, हा सगळा वाहून जाईल. म्हणजे आपण एक महिन्याने जेव्हा इकडे डुबवशावर वगैरे येऊ ना, तेव्हा हे पूर्ण वाहून गेलेलं असेल, पूर्ण चकाचक अशी वाट असेल. हे बघा आकूर नेले ना की त्याच्यानंतर अशी परत त्याला ढेरी येते. हा मस्त आकूर आहे हा बघा इथे. तर अशा प्रकारचे आकूर इथे पण आहे पुढे. हा बघ, येताना बघूया पम्या. हे बघा इथे पण आहेत, येताना ताजे ताजे नेऊया, मस्त लागते आकूरची भाजी. जंगल बघा कसं झालं आहे. एक वेळेला इथे वरच्या बाजूला शेती व्हायची, तर तेव्हा हे सगळं मोकळं असायचं, आता सगळं पॅक पॅक झालं आहे आणि वाटा सगळ्या म्हणजे जाम झाल्यात, कारण इकडे सर्व कोणी यायला बघत नाही एवढ्या लांब. आम्ही पोरच असतो वाटतं इकडे येतो पोहायला वगैरे, आणि बाकीची कधी माणसं काही छोट्या मोठ्या कामासाठी आली तर. गाई गुरं पण आता कमी झाली, नाही तर या गोंडाला भरपूर गाई गुरं असायची. आंबे बघा रे, आंबे बघा. अशा विलांमध्ये राजू असतो,
आज मोठा आहे.
मोठा आहे,
आज कुठं रे?
गेला आतमध्ये गेला तो.
आज भरपूर मोठा आहे, भरपूर मोठा आहे.
साप कुठं पाण्यात. राजू असतो खेकडा लाल कलरचा, जर कधी जमलं ना तर दाखवेन.
अरे काठी मोडली यार,
आता दाखवलेत मी दरवर्षी दाखवतो, यावर्षी काय
ह्याच्यात असतं. अरे आपण मोठा चांगलं हा.
दगडाला होल करून टाकली नाही. पातेऱ्यातून चालणं म्हणजे पण रिस्की वाटतंय, कारण खाली कोण असलं ना तर फटकन चावेल. ही जुनी वाट होती, तर इथे हे झाड पडलं, ती जाळ खाली आली, त्याच्यानंतर आता इकडून दुसरी नवीन वाट चाले. अरे वर आंबे तर बघा, खा-, खाली पिक्के आहेत का बघ रे पडलेले.
बघूया एक दोन
सोड.
आले.
अजून दगड वाया घालवा.
अरे काय बटर.
कसे काढतो?
हां हा बघ एवढी मोठी आहे, धोंड मारतो. हा बघ
बुड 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 बुड.
एक तरी पडावा, मेहनत वाया घालवली हो. तसे आंब्यावरती दगडी मारायची मजा पण वेगळीच.
काय दिसत नाही रे.
कच्चे आहेत काय? हा पडला एक, दोन पडले, दोन पडले, दोन.
एक पाडला ना, हा दुसरा. दोन ना.
हम्म पाडला ना बटन पण दोन दोन पाडला.
बटर पण दोन पाडला.
इकडे एक पिक्का दिसतो त्या साईडला.
बटर एक नंबर.
कुठं?
बस बस, कच्चे
वॉटर
हे कच्चे आहेत, कच्चे नका पाडू.
आहेत ना, कच्चे आहेत ना.
वरती पिक्के दिसतात बोलते कुठेतरी. कुठं आहे सगळे?
हा इथे एक पिक्का दिसतो ना, हो वाला हो.
बस सेमच. हा ती एक खालचा एक एकटा आहे तो, तो पिक्का वाटतोय तसा.
हा
कसे कसे काय राहिले रे अजून? त्याका पायावर म्हणत
हे ताजेवालेच घ्या रे, चीक बघा डेटाचा,
पाडले तिथे तीन चार.
कधीचे पण घेऊ नका. हे पाडलेच ते कच्चे आहेत रे. हे बघ
प्रमोद आता कुठे पाडला?
घ्या, ओढ्यावर घ्या खायला.
हे आंबे झाडाच्या पाठीवर मुंदे. हे मुंदेच्या पाठीवर. हा तिथं.
आंबे जर बघायचे असतील ना तुम्हाला तर ह्याचा चीक बघायचा.
हा काय रोशन, रोशन हा बा हा बा
हा बघा, हा काळा पडलाय पूर्ण, हा ताजा नाही, हा जुना आहे.
हा बा.
आणि हा एकदम आताच पडलाय.
रोशन धुवा आतमध्ये गेले तुझं.
आंबा भारी आहे,
अरे पिठ पिठालेले आहेत हा, मस्त आहेत, गोड लागतील.
आंबा भारी आहे.
हम्म भारी.
हम्म भारी आहे.
ओके. हा इकडे बघा, आपण पिक्का आहे, हा ताजा आहे. हा बघा चीक दिसतोय का? हा चीक दिसतो ना, याच्यावरती ओळखायचा ताजा आंबा आहे का. इकडे करवंद भरपूर आहेत.
वरण बघ.
हे बघा करवंद वाट लावून टाकलं पावसान. सगळं पावसाळ्यात खायला लागतंय. पावसाळ्यात करवंद जास्त खाऊ नये, पोटाला लागतात. तरी पण एक टेस्टिंग करूया. कोंबडा आहे रे. हम्म गोड आहेत.
इकडे कोंबडी आहे, इकडे कोंबडी आहे.
कोंबडी आहे?
हम्म
तुम्हाला कोंबडी भेटली
करू कोण खाली जायचं आपल्याला.
खाली गेल तर
काय बोलतो, काय पाहिजे ऐकसून?
होय
बरं कमी का कोंबडी आहे?
कोंबडी.
कोंबडी आहे.
हम्म एकच फांद बस झाली. होय बघ कशी जमिनीलाच एकदम. करवंद काय या
हो
डोंगरची काळी मैना, पाचचा गड. पम्या तुझ्यासाठी स्पेशल मंडप आहे. <laughs> मंडपाच्या खालून वाकून ये.
एक नंबर रे.
भारी ना, वरती वाकलास तर काटे लागणार. <laughs> गावाला होतं काय माहिती आहे का, पाऊस सुरू झाला ना की नंतर मग अशा जाळ्या खाली येतात.
गेट तर झालाय. पाया खाली थोडे.
मग हळूहळू कधी कोण येतो तो मग वाटा साफ करत करत जातो, मग शेवटी ती वाट साफ होते. ही दरवर्षीची ती काय बोलू शकतो प्रक्रिया, ती चालूच राहते. इथे रानडुक्कर काहीतरी खणत होता, पण त्याला काही मिळालं नाही, किंवा मिळालं पण असेल काय माहिती नाही. खणून ठेवलं आहे मजबूत.
अशा रीतीने मंडळी आपण पोचलेलो आहे आपल्या डुबवशावर. हा छोटा डुबवसा आणि खालच्या बाजूला मोठा डुबवसा. पाणी त्या मानाने भरपूर आहे. पाऊस पाच दिवस पाऊस नाही आहे तरी पण पाणी आहे, मजबूत पाणी आहे. हे बघा वाहतं पाणी आहे. झिरपीला पण पाणी अजून थोडं थोडं. हा दिसताना तुम्हाला एकदम स्वच्छ वाटतोय, पण अजून डुबवसा स्वच्छ झालेला नाही. खाली एक दोन उडी मारली ना सगळा पातेरा चिखल वगैरे उचलेल, कारण अजून साखळी गेलेली नाही. साखळी गेली व्यवस्थित की पूर्ण धबधबा येतो, छान असा मोकळा होईल. अजून पाणी भरेल याच्यामध्ये. हे ज्या वरच्या दगड्या दिसतात ना तिथपर्यंत पाणी भरेल. हे काहीच पाणी नाही. हे असं पाणी आपल्याला दिवाळीला परत पाहायला मिळतं, गणपतीनंतर हळूहळू पाणी असं कमी होतं. मग एवढं राहतं साधारण जानेवारी फेब्रुवारीपर्यंत, नंतर मग ते एकदम कमी होऊन जातं. हा बघा डुबवशाचा हा फ्रंट व्ह्यू. थोडं पाणी झालं ना, मी बोलतोय ना आता, हे साधारण पाणी दीड दीड दोन पुरुष आहे, ते अजून एक पुरुष पाणी वाढेल, म्हणजे साधारण तीन पुरुष म्हणजे एकवीस फूट वगैरे पाणी, साधारण वीस एकवीस फूट पाणी असतं. तेव्हा इकडचा धबधबा पण ॲक्टिव्ह होईल. हा जो इकडे दिसतोय ना तुम्हाला, तिकडचा पण धबधबा ॲक्टिव्ह होतो. आणि दोन्ही धबधबे एकदम आणि दोन्ही धबधबे आहेत ना एकदम जोरात वाहत असतात. मजा येते तेव्हा पोहायला वगैरे. म्हणजे तिकडे उडी मारली की इकडे बाहेर आरामात यायला होतं. स्वच्छ पाणी बघ, असं क्लीन वाटतं एकदम. पाणी कसं बसलेलं आहे ना, चिखल वगैरे पातेऱ्या वगैरे तो एकदम खाली आहे, तळाला आहे. आणि साखळी गेली की कसं कचरा, जो पण काय कचरा असतो, ती तुम्हाला झाडे बिडे सगळी दिसत आहेत ना, ती सगळी झाडं काटेरं कुटेरं पाळापाचोळा सगळा वाहून जातो. तो पाऊस अजून बाकी आहे. यावर्षी मे महिन्यात पाऊस पडला खरा, पण तो काय अवकाळी पाऊस, वाट लावून टाकली सगळ्या गोष्टीची. आंबा, फणस, काजू, शेतीची कामं, घरांची कामं, सगळ्यांची वाट लावून टाकली. हा सगळा कचरा दिसतोय ना, तो सगळा कचरा वाहून जाईल. तर आपण जरा खाली चाललो आहे. ह्याच्यात काय थोडे मासे पण पकडू शकत नाही आपण, काय नाही. खाली एखादं छोटं डबकं जर आपल्याला मिळालं तर तिकडे थोडे मासे पकडण्याचा प्रयत्न करूया. जाळं तर घेऊन आलेलं आहे आणि एक आंबा पण आणला आहे. आंबे वरतीच ठेवलेले आहेत. एका दुसरा आंबा प्रत्येकाने घेतला हातामध्ये. खाऊया, बघूया चांगला आहे का. पावसाळ्यातून आंबे खाणं पण जरा भीती वाटते, कारण किडी असण्याचे चान्सेस असतात. पण ठीक आहे, नशीब चांगलं असेल तर चांगलं असेल. त्यामुळं चांगला एकदम कापून खायला लागतो, डायरेक्ट असा खाऊ नये. एक एक साल काढून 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 नंतर मग सगळा आंबा खायचा. तर डुबवशाच्या इथून आपण थोडंसं खाली चाललो आहे.
किती एकदम मस्त वाटतंय बघा, खळखळ वाहणारा आपला हा ओढा. पावसामधून अजून एक मंडळी, तुम्ही कधी जंगलात जाताय, ट्रेकला जाताय, ओढ्यावर जाताय, कुठेही जा, थोडंसं आहे ना सगळं स्लिपरी झालेलं असतं गावच्या भाषेत आमच्या बलबटीत. तर अशा भागातून चालताना आहे ना पाय लॉकिंग करून बघा पाय बसलाय का व्यवस्थित, त्याच्यानंतरच पुढचा पाय टाका. आणि हा दिसतोय का, ही सगळी पानं वगैरे सगळं वाहून जाणार. आता बघा एका बाजूला सगळं साचलंय, जेवढं मोठं पाणी येणार त्याला साखळी म्हणतात. साक साखळी म्हणजे या पावसाळ्यातलं सर्वात जास्त पाणी, म्हणजे इकडे इकडेपर्यंत पाणी जाईल वरती एकदम, आपण उभे आहोत ना ते बुडून जाणार एवढं पाणी असतं. ज्या दिवशी साखळी जाते त्या दिवशी सगळं सगळं एकदम चकाचक होतं. आणि त्या दिवशी जर कोणी कचाट्यात सापडला तर रिस्की आहे, कारण त्या दिवशी नदी नाळे सगळे खवळलेले असतात आणि खवळलेलं असल्यामुळे पाणी पण तेवढं असतं. आंबा बघूया चांगला आहे काय, तर आंबा बघूया चांगला आहे काय. दोन तर घेतला आहे, खायला चांगला लागतोय, आतमध्ये बघतो चांगला तर आहे. हम्म चांगले आहेत रे आंबे, चांगले आहेत, एक नंबर, नशीब चांगलं आहे.
चांगले.
हम्म मस्त आहे. हे सरत्या शेवटीचे आंबे जास्त खाऊ नयेत, त्रास होतो, पण खायचं आता काही जंगलात आल्यानंतर असे आंबे भेटल्यावर सोडायचे आहेत, खाऊया. हा या दगडीखाली गेलाय ना, या या दगडीखाली गेलाय या. हा उचल,
पुढं आहे.
हम्म
हा भारी चालला.
दिसला.
हा.
हम्म हे बघा खेकडे आता तयार झालेत, दिसत आहेत का? तर एखादा राऊंड होईल खेकड्याला, पण ते बघत बसावं लागतं, नर आहे मादी आहे, कारण मादी एकदम बदबदीत असते, कारण आता ते पिल्लं सोडतात ना, त्यामुळं नरच खेकडे आता खाल्ले जातात. तर याला सोडून देऊया, जा. जमलं तर एखादा राऊंड मारूया आपण खेकड्याला, पण आता जे खेकडे पकडायला कंटाळा येतो, शोधत बसण्यातच जास्त वेळ जातो, नर आहे की मादी आहे. हा इकडे खाली दिसतोय ना, हा आहे कर्दीचा वजर, मोठा डोह आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये साडेतीन चार पुरुष पाणी आता आहे, आणि एकदा पाऊस पडला तर पाच ते सहा पुरुष पाणी असतं, एकदम खोल असा हा डोह असतो. तर आपण थोडंसं खालच्या भागात चाललो आहे, आता इथे उतरायला जागा नाही जास्त, त्यामुळे आपण वरच्या बाजूने एक वाट आहे, त्या वाटेने ओढ्याच्या खालच्या बाजूस चाललो आहे. आज खास असा ओढ्यावरचा फेरफटक्याचा व्हिडिओ आहे मंडळी. गावाकडे आलो की जंगलाचा फेरफटका, ओढ्यावर जाणं, पोहणं, मासे पकडणं, खेकडे पकडणं, या सगळ्या गोष्टी चालूच असतात.
हे बघा इथे पण खणलंय. तर डुक्कर या पट्ट्याला भरपूर आहेत. आमच्या पट्ट्याला ॲक्च्युली रानडुक्करच नाही, सगळेच प्राणी बऱ्यापैकी आहेत. जे वाघ झाला, डुक्कर झालं, रानगवा, सांबर. आता आत्ता शृंगारपूरच्या पट्ट्याला अस्वलाचे पण थोडेफार ठसे पाहायला मिळालेत. तर असे सगळे हिंस्र प्राणी आहेत आपल्याकडे, त्यामुळे सावकाश जावं लागतं. चिखल असेल ना रे, रुतत नाही आहे, बसला आहे चिखल, त्यामुळे चालायला बरं वाटतंय. आता वाट लागली असते. इथे रात्रीचं आलो ना खेकड्याला की हा एक बंधाऱ्याचा डोहा आहे, तिथे हमखास पाच सहा खेकडे तरी इथेच मिळून जातात या डोहामध्ये, रात्रीचे येतो तेव्हा. रात्रीचा शूट प्रॉपर झाला आहे ना पम्या अजूनपर्यंत एकदा पण. रात्रीचा काहीतरी खास व्हिडिओ करूया. ॲक्च्युली बॅटरी सांभाळणं, ह्या ओढ्यातून चालणं, सगळं सांभाळायचं म्हणजे टास्क असतो मोठा. हा इकडे बंधारा, तर बंधाऱ्याच्या इथे पण पाणी बरंच आहे अजून, वाहत आहे पाणी छान पद्धतीने. पाणी म्हणजे अजून वाहत आहे, जरी चार पाच दिवस पाऊस पडला नसला तरी पण वाहतं पाणी आहे. आज पण पावसाची काय मोठी गॅरंटी नाही आहे, पांढरे पांढरे ढग आहेत, काळे ढग झाले की पाऊस वाटू शकतो की येतोय. पावसामध्ये मंडळी ओढ्यावर नदीवर वगैरे आलात तर जंगलामध्ये जरी आलात ना तरी पिण्याच्या पाण्याचं काही टेन्शन नाही, पिण्याचं पाणी मुबलक असतं. वाहत्या पाण्याला तसा दोष नाही, पण कसं वाहत्या पाणी पिण्यापेक्षा झऱ्याचं पाणी अतिउत्तम. तिकडे तुम्हाला झिरपी दिसते का, त्या झिरपीचं पाणी पिऊ शकतो आपण. कुठेतरी वरच्या बाजूस जरा डबकं थोडं असेल ना, हा बघा अशा ठिकाणी पाणी तुम्ही पिऊ शकताय. तर वर जाऊया. असा टॉवेल असला ना कमरेला, त्याचे फायदे बरेच आहेत. आता जर तोंड बिन धुलं आहे पुसू शकतो, कमरेला थोडासा टाट मस्त वाटतं, त्यामुळं गावाकडे शक्यतो असा टॉवेल कमरेला असतो माझ्या. आम्हाला वाटलेलं पाणी जरा जास्तच कमी झालं असेल, पण पाणी अजून बऱ्यापैकी आहे. त्यामुळं आता काय करूया, एक ट्राय तर मारूया. खाली जाळं लावायचं आणि वरून दगड्या मारत शेपटत यायचं. जे काय जाळ्यात अडकतील ते अडकतील मासे, बघूया. इकडे मेहनत चालू झाली ऑलरेडी. हे बघा या बाजूला हा जो पाण्याचा एक मोठा ओळ आहे, म्हणजे मेन इथून जास्त पाणी इथून वाहतंय. तर इथे आपण जाळी लावणार आणि बाकीचं जी जागा आहे ती बघा अशी पॅक केली आहे, जेणेकरून मासा तिकडून जाऊ नये. जो काय मासा वरून आपण आणणार तो या जाळ्यामध्ये अटकला पाहिजे, अशा पद्धतीने सेटिंग करायची आहे. अरे चप्पल गेली.
दगड्या मार, आणलात वर ना, दगड्या मारतो, दगड्या मार, दगड्या मार रोशन, वर दगड्या मार तिकडं. तिकडं जाली <laughs> पकडली नाही. दोन हा दोन चार मासे जाऊ दे, दोन चार मासे तरी जाऊ दे, एवढी मेहनत घेतलेली आहे, जाऊ दे. चला मंडळी, आपला प्रयत्न फ्लॉप ठरला. पाणी भरपूर आहे ते माहिती होतं मिळणार नाहीत, पण दगड्या वगैरे थोड्या मारलेल्या, मासा काय मिळाला नाही. दमली फक्त पोरं, आता करवंद खातायत. भूक लागली रे, जेवणच करायला पाहिजे खाली. ॲक्च्युली आलेलं कसं बारा वाजता ना, आता दोन वाजले असे, दोन वाजले, जेवायचा टायमिंग, भूक लागायला लागली आता. पाणी पिऊन समाधान मानावं लागेल. कचोरी आहे ना, हां कचोरी खाऊया वर जाऊन. मस्त वाटलं. झिरपीचं पाणी आहे ना, पिऊ शकताय तुम्ही. वरती झरा असतो, झरे मिळून मिळून ही झिरपी होते. ओढ्याचं पाणी जरा कसं सर्वजण नाचत असतात, थोडासा पियाला थोडं कसं तरी वाटतं, पण झिरपीचं पिऊ शकतोय, मस्त वाटलं. तर जेवण नसलं तरी चालेल. आता वर जाईन. त्याचे प्रॉब्लेम काय, ओढ्यावर आलं की अर्धा तास वर चालत जायला लागतं, आणि आलोय आम्ही जेवणाच्या टायमावर, त्यामुळे भूक मजबूत लागतं. पाणी प्यायलो ना आता जाऊ शकतो आपण. वरती कचोरी आहे ना, कचोरी खाऊया.
हो कचोरी आहे.
चला मंडळी, फायनली परत डुबवशावर आलंय. आणि बरं झालं पम्यान काहीतरी टाकला नव्हता. काय कचोरी, बरं झालं घेतलं नव्हतं, नाही तर वाट लागली असती आज. ही कचोरी आहे, भाकर भाकरवडी आणि ही पडलेली कचोरी.
भाकरवाडी.
हम्म जरा पोटाला आधार भेटेल. घ्या रे.
कचोरी घ्या एक एकदा.
हम्म जंगलामध्ये येत आहे, मुबलक पाणी हवं आणि थोडं खायला हवं. पाणी तर मुबलक आहे आपल्याकडे, खायची कमी, पम्यान दूर केला. एवढं चालायचं म्हटल्यावर थोडं पोटात काहीतरी हवं. आणि जेवणाच्या वेळेला खाली आलेलं, भूक लागली आता, थोडं खाऊया, निघूया मग. शाबाश. इकडे आल्यावर डुबवशा उडी होणार नाही असं काय होणार नाही. बंड्या पण गेला बघा तिकडनं.
बरोबर मस्त दिसतोय.
अरे उचलवला रे आता यानं, मध्ये उडी मारला. नाही तरी त्यातल्या त्यात ह्या बाजूला काय नाही रे, तिकडेच जास्त वाटतं ते पातेरा दिसतोय.
गोप्रो आपला वॉटरप्रूफ सध्या राहिलेला नाही आहे, बंद होऊन तो चालू झाला आहे. त्यामुळे यावर्षी आपल्याला त्याला पाण्यात नाही टाकता येणार. मुंबईला जाऊन त्या ह्याची रिप्लेसमेंट करावी लागणार आहे. हा फक्त पाऊस नसेल तेव्हा या गोप्रोला वापरू शकतो. दुसरा गोप्रो आपण घेऊ, आपल्याकडे इलेवन आहे, थर्टीन वगैरे घेऊ आता मुंबईला गेल्यानंतर. तोपर्यंत तरी ह्याचा सहारा आहे. हा पावसामध्ये तसा वापरू शकतो, जरा टेप वगैरे लावावं लागेल, पण वॉटरप्रूफ तर नक्कीच नाही. पाण्यात टाकू शकत नाही याला, आता खराब झालाय. मोठ्या डुबवशामध्ये मजा करून झाले, आता जरासं छोट्याशा डुबवशामध्ये राहणार आणि मग घरी जाणार. उड्या मारायला मजा येतात गोप्रो घेऊन, पण हा काय आता कामातून गेलाय. हे बघा आता हा आपला छोटासा डुबवसा, लहान मुलांसाठी एक नंबर. स्विमिंग पूल असतो ना छोटासा, तशा टाईपचा आहे. त्या बाजूला थोडंसं आहे पाणी, म्हणजे एक पुरुष पाणी आहे तिकडे, थोडंसंच आहे, पण इकडे लगेच आलात की कमी कमी होत जातं. तर इथे थोडा वेळ मजा करूया आणि मग निघूया. चला मंडळी, पोहून वगैरे झालं आहे, आता घरी जायची वेळ आहे. मगाशी आंबे काढलेले ना, त्यातले पिक्की आंबे तर खाल्लेले, आता कच्चे आंबे पण खातोय. वर जायपर्यंत आधार हवा आहे. तेव्हा कसे दगड्या बिगड्या फोडून खातायत. चला बाय बाय डुबवसा, बाय बाय.
बाय बाय.
परत कधी येऊ माहिती नाही आता. गणपती गणपती येऊ त्याच्या अगोदर आम्ही येऊ एकदा. चला चला मंडळी, भरपूर मजा झाली पर्यावर. आता घरी जायचं आहे. आमच्याकडे हाच प्रॉब्लेम, मजा करायची आणि परत अर्धा पाऊण तास वर चालत जायचं, घामटा निघतो परत. वर जाऊन फणस खाऊया. फणस तयार झाला ना?
कोणच तयार आहे.
फणस तयार आहे, लय भारी फणस. जाऊन जरा फणस खाऊ, मग जेवायचं बघू. हवा काय मस्त सुटले. घरी जाता जाता घाम आलाय, पण हवा पण सुटले, मस्त वाटतंय. हवा सुटले म्हणजे कदाचित पाऊस आता येणार नाही. चालून चालून दम लागलाय, पाणी पिऊया. वहिनीने पाणी दिले नाही, धन्यवाद. चला मंडळी, आलेला आहे दमून.
हा काय ठेवलं आता पिशवी.
तर एक फणस ठेवलेला आहे, लय भारी फणस. फणस खाऊया मग घरी जाऊया. पिकलाय ना चांगला आता? मस्त मस्त घरी आहेत,
वास आलाय.
पण नको.
वास बघ काय ते एक पडतोय बघ, एक पडतोय बघ.
एक नंबर फणस.
मस्त आहे, गरम मस्त आहे, लय भारी फणस.
लजीस आहे लजीस. बिया एका ठिकाणी ठेवलं.
मला वाटतं जेवण पण नको आता.
तर करून घे ना आधी.
संगमेश्वरवाले मेंबर काय आणलं हो? खाऊ काय आणलं आम्हाला?
ए खाऊन आणला, हात नाही टाकायचा.
हां
टाकला ना पहिला शिबुदा.
थांब पहिला हा खाऊ खाऊ दे.
चला मंडळी, संध्याकाळचे चार वाजलेत. फ्रेश होतो जरा, कारण भिजलो आहे सर्व. आणि गोप्रोसाठी खास ही टेप आणले. आता जरा टेप लावून लावून पावसातून वापरावं लागेल, ॲटलिस्ट या ट्रिपला तरी. पुढच्या ट्रिपला येऊ तेव्हा घेऊन येऊ दुसरा. चला मंडळी, मस्त फ्रेश होऊन आता परत घराकडे आलो आहे. मगाशी घरी गेलो, त्याच्यानंतर निलेश आता फाड्या नेत होता, तर थोडंसं अर्धा पाऊण तास फाडी न्यायला मदत केली. त्याच्यानंतर घरी जाऊन फ्रेश झालो आणि आता घराकडे आलो आहे. घराकडे आल्यानंतर आपल्याकडे वातावरण एक नंबर. आता तर टेरेस झाल्यामुळं वरचा व्ह्यू डायरेक्टली मिळतो पाहायला आपल्याला. आणि समोर बघताय सनसेट, सनसेटची वेळ झाली, छान एकदम वातावरण झालं आहे बघा. पाखरं ओरडत आहेत आणि ढगाळ वातावरण आहे, पण सूर्यदेवांचं दर्शन होतं आहे मस्त. गावाकडे असा सनसेट बघायचा जो काय आनंद आहे तो वेगळाच आहे आणि आपल्या घराजवळून चांगल्या रीतीने तो पाहायला मिळतो. आणि पावसामध्ये असं सनसेट दिसणं म्हणजे भाग्याचंच आहे, कारण असं शक्यतो आपल्याला दिसत नाही. सूर्यदेवांचं दर्शन क्वचितच होतं. तर आज झालेलं आहे आपल्याला. कवडा ओरडतोय कुठेतरी, गुडूप झाले बघा, बोललो तर गायब झाले, लपले त्या ढगांमध्ये. आता वेगळंच दिसतंय बघा, त्या ढगाच्या पाठीमागं आता सूर्यदेव गेलेत, म्हणजे ढग कदाचित वरती आला असेल, तर त्याने असं वातावरण झालं आहे. तर चला मंडळी, आज जरा ओढ्यावरती गेलेलं, गावाला असल्यावर ओढ्यावर नाहीतर जंगलामध्ये फेरफटके असतातच. तर आज गेलेलो खास डुबवशामध्ये पाणी किती झालं आहे, काय झालं आहे, कचरा वगैरे नदीतला गेला का हे बघण्यासाठी गेलेलो. तर अजून अशी मोठी साखळी गेली नाही, ती साखळी जाणं गरजेचं आहे. ती गेल्यानंतर सगळा कचरा वगैरे व्यवस्थित जाईल. तर झाला एक फेरफटका पण झाला. त्याच्यानंतर गेलेलो दुपारच्या वेळेला बाराच्या आसपास गेलेलो आणि येता येता साडेतीन चार वाजले. तर आल्यानंतर मस्त फणसावरती पण ताव मारला. अजून पण गावामध्ये फणस बऱ्यापैकी आहेत. ॲक्च्युली जुलैपर्यंत फणस असतात, पण आता फणस थोडं खाणं रिस्की वाटतं. पण आता पाऊस जरा कमी आहे त्यामुळं खाल्लेले जे काय गरे होते सर्वांनी ताव मारला. छोटा ॲक्च्युली तो फणस आकाराने छोटा आहे, त्यातला गरा पण छोटा असतो आणि त्याला नाव आम्ही लय भारी फणस दिलं आहे. तर खाली आहे तो रामदाचा फणस, तर मस्त फणस आहे. त्याचे गरे वगैरे खाल्लेले. त्यानंतर घरी गेलो, फ्रेश वगैरे झालो. आता जरा घराकडे आलो. इकडे जरा नेटवर्क चांगलं असतं टेरेसवरती, तर नेटवर्कवरती आहे. तर व्हिडिओ पण आता रेग्युलर तुमच्यापर्यंत येत आहेत, गॅप करत नाही शक्यतो. इकडे आपल्याकडे बरेचसे स्पॉट आहेत, तिकडे नऊ नऊ दहा दहा तास मोबाईल आहे ना, तो पावसामध्ये उन्हामध्ये तो असतो तिथे. सावली आहे पण पावसासाठी थैलीमध्ये ठेवावा लागतो बॅगमध्ये, नाही तर पाऊस वाट लावून टाकेल मोबाईलची. तर असं सगळं करत व्हिडिओ आता येतात व्यवस्थित, नाही तर मध्ये भरपूर गॅप झालेला, दहा दहा पंधरा पंधरा दिवसाचा गॅप आहे. आता तो सध्या आला आहे, व्यवस्थित आला आहेत रेग्युलर व्हिडिओमध्ये. तर चला मंडळी, तर संध्याकाळ तर झाले. गावाकडे असल्यावर गावचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतच राहतील आणि घराचं पण काम आता चालू होणार आहे. बहुतेक उद्या किंवा परवामध्ये वेल्डरचे वेल्डिंगचं काम आहे पुढच्या आणि पाठच्या पडवीचं, ते चालू करायचं आहे. तर त्याचं म्हणजे सगळं बोलणी, फायनान्स वगैरे सगळं झालेलं आहे. तर फक्त ते मटेरियल उद्या आणतायत की परवा आणतायत ते बघावं लागेल. आणि त्याच्यानंतर मग आपल्या घराचं काम जे थांबलं आहे ते परत सुरू होईल. ते झाल्यानंतर प्लास्टर, लादी आणि जे बाकीची कामं आहेत ती सगळी करायची आहेत. तर चला मंडळी, आतापुरतं तरी ते थांबूया. संध्याकाळ झाले मस्त, आता जरा पायरी विकडे राऊंड होईल, नाही तर दुकानात वगैरे थोड्या गप्पा गोष्टी होतील. तर चला आतापुरतं इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.